गेलेल्या वेळेला ना विसरू शकणं आणि एखाद्या मनुष्याच्या आठवणींना उजाळा आणण्यासाठी त्याच्या आठवणीसाठी मकबरे आणि महलांची निर्मिती करणं मनुष्याची परंपरा राहिलेली आहे मित्रांनो. ताजमहल जो दुनियामध्ये प्रसिद्ध आहे मित्रांनो, एका राजाने आपल्या राणीच्या आठवणींसाठी बनवलं होतं मित्रांनो. ताजमहल सारखी रचना असलेल्या वास्तू आपल्याला जगभरामध्ये पाहायला मिळतील मित्रांनो, ज्याला एका राजाने आपल्या राणीच्या आठवणींसाठी बनवलं असेल मित्रांनो. काय तुम्हाला एका अद्भुत रचनेविषयी माहीत आहे ज्याला एका राणीने आपल्या राजाच्या आठवणींसाठी बनवलं होतं? जर नसेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आम्ही तुम्हाला अकराव्या शतकात बनलेलं एक असं स्मारक दाखवणार आहे जे आपल्याला शंभरच्या नोटावर सुद्धा पाहायला मिळत आहे मित्रांनो. आणि ते स्मारक खूप सुंदर आणि अप्रतिम होण्यासोबतच आधुनिक इंजिनिअरिंगच्या दुनियाला आव्हान देण्याचं सुद्धा काम करत आहे मित्रांनो. या स्मारकला म्हटलं जातं rani ki vav, जी गुजरातच्या कर्णावतीपासून एकशे चाळीस किलोमीटर दूर पाटण गावामध्ये आहे. पाटण सोलंकी साम्राज्याची राजधानी राहत होती. वाव म्हणजे एक विहीर, जी एक पायऱ्या शिडींच्या पद्धतीने बनलेली एक विहीर आहे. या विहिरीची निर्मिती सोलंकी राजवंशाची राणी आपला पती राजा भीमदेवच्या आठवणींसाठी अकराव्या शतकात बनवली होती. राजा भीमदेव सोलंकी राजवंशाचे संस्थापक हे एक पराक्रमी राजा होते मित्रांनो. ही विहीर सात मजली आहे मित्रांनो. सात मजली म्हणजे मनुष्याच्या शरीरामध्ये असलेल्या सात चक्रांशी प्रेरित आहे. या विहिरीची लांबी सत्तर मीटर, रुंदी तेवीस मीटर आणि खाली खोल अठ्ठावीस मीटर आहे मित्रांनो. ही राणी की वाव ही विहीर दुनियामध्ये असलेल्या सगळ्या विहिरींपेक्षा सगळ्यात मोठी आणि सगळ्यात अविश्वसनीय आहे मित्रांनो. आणि अप्रतिम शिल्पकारांचा अद्भुत नमुना आहे. या विहिरीच्या प्रत्येक मजल्यावर उच्च प्रतीच्या अद्भुत शिल्पकलांचा नमुना कोरलेला दिसत आहे मित्रांनो. जवळजवळ एक हजार शिल्पकला येथे उपलब्ध आहेत मित्रांनो, जी मुख्यतः भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांवर आधारित आहे. या मूर्तींची चमक इतक्या वर्षानंतरही इतकी उजळून दिसत आहे मित्रांनो. असं वाटतं याला आता काही वेळापूर्वीच कोरून बनवलं आहे मित्रांनो. आणि याचं श्रेय या मूर्तींना बनवणाऱ्या शिल्पकारांना जेवढं जात आहे तेवढंच श्रेय जात आहे आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या त्या शोधकर्त्यांना, ज्यांनी या मूर्तींना जमिनीतून बाहेर काढून जगासमोर आणलं मित्रांनो. या विहिरीला इतिहासामध्ये हरवल्याचा आणि परत शोधकर्त्यांद्वारे या विहिरीला सापडण्याचा एक अनोखा किस्सा आहे, ज्याला ऐकून आपली झोपच उडेल मित्रांनो. तेराव्या शतकात या क्षेत्रामध्ये काही भूमिगत बदल झाले होते मित्रांनो आणि भूमिगत प्लेटांच्या सरकल्याच्या कारणांमुळे ही नदीच विलुप्त म्हणजे नाहीशी झाली होती मित्रांनो, जिच्या किनाऱ्यावर या विहिरीची निर्मिती झाली होती मित्रांनो. काही शोधकर्त्यांचं हे पण ठाम मत आहे, ही विलुप्त नदी दुसरी तिसरी कोणती नव्हती, ही एक सरस्वती नदी होती, जिच्या अस्तित्वाला काही लोक नाकारत पण आले आहे मित्रांनो. त्या नदीचे विलुप्त झाल्यानंतर आणि मग वातावरणात झालेल्या बदलानंतर या क्षेत्रामध्ये खूप भयानक पूर आला होता. येथील पूर्ण एरिया जमिनीखाली गाडला गेला मित्रांनो. पूर्ण विहिरीला धरणीच्या आईने गिळून घेतलं मित्रांनो आणि जवळजवळ पुढल्या सातशे वर्षापर्यंत जमिनीच्या खाली भूमिगत राहिली.
ही इतकी सुंदर, अप्रतिम आणि इतकी साफ पण दिसत आहे. ही कायमस्वरूपी अशी नव्हती मित्रांनो. एकोणावीसशे पंचावन्नच्या दरम्यान काही शोधकर्त्यांना जेव्हा शंका आली येथे खाली काही दाबलेलं आहे, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने येथे शोधण्याचा प्रयत्न चालू केला, परंतु हे काम इतकं काही सोपं नव्हतं मित्रांनो. ही विहीर जमिनीच्या खाली इतकी खोल गाडली होती ना, जिला पूर्ण प्रकारे जमिनीच्या बाहेर काढण्यासाठी जवळजवळ चाळीस वर्षाचा कालावधी लागला मित्रांनो. हे काम खूपच सावधानीने करण्याचं गरजेचं होतं, म्हणजे मूर्तींना या जमिनीतून पूर्ण प्रकारे बाहेर काढताना काही इजा नाही होऊ यासाठी. तुम्ही फक्त विचार करून पहा मित्रांनो, हे काम आर्किओलॉजिस्टनी कसं केलं असेल. एकोणावीसशे नव्वद मध्ये म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षानंतर या विहिरीला पूर्ण प्रकारे मातीतून बाहेर काढलं गेलं. जेव्हा वेळेत या मातीला बाहेर काढून ही विहीर जगाच्या समोर आली तर या विहिरीच्या रूप आणि रचनाने सगळ्यांना आश्चर्यचकित केलं. या विहिरीजवळील नदी विलुप्त झाल्याच्या कारणामुळे आज या विहिरीमध्ये पाणी नाहीये. या विहिरीमध्ये खाली एकवीस मीटर खाली सुरुंग आहे. यात जवळजवळ पन्नास वर्षापर्यंत पहिलं पाणी राहत होतं आणि इतकंच नाही, त्या पाण्यामध्ये औषधीय गुण सुद्धा राहत होते आणि त्या पाण्याचा उपयोग खूप साऱ्या गंभीर आजारांवर केला जात होता. या विहिरीचे गुणधर्म विशेषतः येथे समाप्त नाही होत मित्रांनो. या विहिरीच्या तळाशी खालून एक गुप्त मार्ग निघत होता, जो जवळजवळ वीस किलोमीटर लांब होता आणि जवळील एका गावात सिद्धपूर नगरमध्ये निघत होता. या भुयारी मार्गाला आता पुरातत्व विभागाने बंद केला आहे. खरंच यावर काही शंका नाही मित्रांनो. इतकी खूप सुंदर आणि आश्चर्यचकित करणाऱ्या वास्तूला हिला वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये सहभागी केला आहे आणि या विहिरीला युनेस्कोने भारतामध्ये असलेल्या सगळ्या विहिरींना
राणीचा पुरस्कार दिला आहे.
इतकी खूप सुंदर अचंबित करणाऱ्या वास्तूला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटच्या सूचीमध्ये सहभागी केला आहे आणि या विहिरीला युनेस्कोने भारतामध्ये असलेल्या सगळ्या विहिरींना राणीचा पुरस्कार पण दिला आहे. आम्हाला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल मित्रांनो. कृपया या व्हिडिओला मित्रांनो लाईक नक्की करा, म्हणजे या अप्रतिम विहिरीची माहिती जास्तीत जास्त जनतेकडे पोहोचेल. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि असे हिस्टॉरिकल प्लेसेसचे व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील एका नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.